सर्वात मोठी खबर म्हणजे सप्टेंबरमध्ये पावसाने जवळपास सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान केल्यानंतर मागच्या काही दिवसापासून आता पाऊस उघडलाय असं वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. पण आता राज्यामध्ये पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पण मान्सून नंतर अरबी समुद्रामध्ये पहिल्यांदाच चक्रीवादळ तयार झाले. या शक्ती चक्रीवादळाचा फटका महाराष्ट्रातल्या किनारपट्टीच्या अनेक जिल्ह्यांना बसू शकतो. चक्रीवादळाच्या तीव्रतेनुसार ताशी पासष्ट किलोमीटर पर्यंत वारे वाहू शकतात असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. सात ऑक्टोबर पर्यंत या चक्रीवादळाचा प्रभाव असणार आहे. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण अरबी समुद्रामध्ये तयार झालेल्या शक्ती चक्रीवादळाचा फटका कोणत्या जिल्ह्यांना बसू शकतो? हवामान विभागाने या चक्रीवादळाबाबत कोणती माहिती दिली आहे? चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवरती कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट देण्यात आलाय? सगळी माहिती जाणून घ्यायला चला तर आता चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आता दोन दिवसापूर्वी हवामान विभागाने विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली होती. पण या काळामध्ये मुंबई आणि कोकण विभागामध्ये पावसाची शक्यता नसल्याचंही हवामान विभागाने स्पष्ट केलं होतं. पण शुक्रवारी परिस्थिती अशी बदलली की शुक्रवारी मध्यरात्री अरबी समुद्रातल्या कमी दाबाच्या पट्ट्याचे रूपांतर चक्रीवादळामध्ये झालं. या वादळाला शक्ती चक्रीवादळ असं नाव देण्यात आलंय. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार मान्सून तर तयार झाला आहे. अरबी समुद्रात पहिलं चक्रीवादळ आहे. शुक्रवारी शक्ती चक्रीवादळ हे गुजरातच्या किनाऱ्यापासून साधारण आठ किलोमीटर प्रति तास वेगाने पुढे सरकत होतं. पण शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत या चक्रीवादळाचा केंद्र कराचीपासून तीनशे तीस किलोमीटर नैऋत्य आणि पोरंब पोरबंदरच्या पश्चिमेला जवळपास तीनशे साठ किलोमीटर अंतरावरती होता. शक्ती चक्रीवादळ सुरुवातीला पश्चिम दिशेला आणि नंतर पश्चिम नैऋत्य दिशेकडून सरकू शकत नाही सरकू शकत होता. पण शनिवारी शक्ती चक्रीवादळ शक्ती चक्रीवादळामध्ये रूपांतर झालं. या शक्ती चक्रीवादळामुळे परिणाम महाराष्ट्रातल्या किनारपट्टी लगतच्या जिल्ह्यांना बसणार आहे. त्यामुळे मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल, रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला आहे. शक्ती चक्रीवादळाचा परिणाम म्हणून त्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. त्या काळामध्ये ताशी पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर पर्यंत जोरदार वारे वाहण्याची शक्यता सुद्धा आहे. चक्रीवादळाच्या तीव्रतेनुसार वाऱ्याचा वेग पासष्ट किलोमीटर प्रति तास.
पर्यंत वाढू शकतो. बघा इकडे, म्हणूनच किनारपट्टीवरच्या जिल्ह्यांना अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. शक्ती चक्रीवादळामुळे शक्ती जे चक्रीवादळ आहे पाच ऑक्टोबरपर्यंत उत्तर महाराष्ट्राची किनारपट्टी किंवा सहा ऑक्टोबरपर्यंत आजूबाजूच्या भागामध्ये समुद्र उग्र आणि अति खवळलेला असणार आहे. पाच ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती समुद्र उंच लाटा उसळण्याची शक्यता दिसते. बघा, शक्ती चक्रीवादळाचा संभाव्य धोका लक्षात घेऊन किनारपट्टीवरच्या जिल्हा प्रशासनाने आपत्ती निर निवारणाचे प्रोटोकॉल सक्रिय करावे असे आदेशानुसार देण्यात आले आहे. पण किनारपट्टीवरच्या संवेदनशील आणि सखल भागामधून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचा संद संदर्भामध्ये सर्व आढावा घेण्यात यावा. अशी चक्रीवादळाची तीव्र कमी होईपर्यंत समुद्रामध्ये जाणं टाळावं आणि समुद्रातला प्रवाह टाळावा. त्या स्थानिक प्रशासनाचा धोक्याचा विचार करून निवा निवारा तयार करण्यात वैद्यकीय सुविधेच्या उपलब्धीबाबत तयारी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पण आपत्कालीन परिस्थितीला लगेच तोंड देण्यासाठी किनारपट्टीवरच्या भागांमध्ये पोलीस, अग्निशामक दल आणि एन डी आर एफ सगळ्या यंत्रणा समन्वय साधून अलर्टवरती राह राहण्याचे आदेश प्रशासनाने देण्यात आले आहेत. पण शक्ती चक्रीवादळामुळे मच्छीमारांनाही काही तातडीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शक्ती चक्रीवादळामुळे अरबी समुद्र दोन दिवस खवळलेला असणार आहे. त्या चक्रीवादळात आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या काळात मच्छीमारांनी समुद्रामध्ये जाऊ नये असा शक्यता इशारा दिला आहे. हवामान विभागाने दिला इशारा मच्छीमारांना त्यांच्या बोटी किनाऱ्यांवरती ठेवण्यास सांगण्यात आला आहे. जे मच्छीमार आधी समुद्रामध्ये गेले आहेत त्यांना ताबडतोब परत येण्याचा सल्ला देण्यात आला आहे. पण किनारपट्टीजवळ राहणाऱ्या नागरिकांना जीवनावश्यक वस्तूचा साठा ठेवण्यात आणि मुसळधार पावसामध्ये घरात राहण्याची सूचना सुद्धा प्रशासनाने दिली आहे. आता या शक्ती चक्रीवादळाचा फटका किनारपट्टीच्या जिल्ह्यांना बसणार असं नाही. या व्यतिरिक्त राज्यातल्या काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार सात ऑक्टोबर पर्यंत पूर्व विदर्भ, मराठवाड्यातील काही भाग आणि उत्तर कोकणातील मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवेतला ओलावा आणि दाट ढगांच्या निर्मितीमुळे उत्तर कोकणामध्ये सखल भागामध्ये पूर येण्याची शक्यता आहे, धोका आहे पहा. त्यामुळे या भागातलं जनजीवन विस्कळीत होऊ शकतं. पुरामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचंही नुकसान होण्याची शक्यता आहे. आधीच सुद्धा झालेलं आहे. अजून किती पाऊस पडणार आहे बघा. त्यामुळे शेतकऱ्यांची पावसाला अलर्ट म्हणून दिलेला आहे. कामाचे नियोजन करा असं आवाहन करण्यात आलंय. शक्ती चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र सरकारने एक अधिकृत अधिकृत परिस्थिती पत्रक काढून सर्व जिल्ह्यांना आणि प्रशासनाला अलर्ट करण्याचे आदेश दिले आहेत. पण नागरिकांनी अफवांवरती विश्वास ठेवू नये, हा सरकारच्या अधिकृत सूचनांचं पालन करावं असंही सरकारकडून स्पष्ट सांगण्यात आलंय. आता या चक्रीवादळाच्या धोक्यानंतर दक्षिण कोकण गाव, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये शनिवारी काही ठिकाणी विजांच्या कडकडासह वादळी हलका ते मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. परंतु मुंबईच्या प्रादेशिक हवामान केंद्राच्या अंदाजानुसार शनिवारी म्हणजे चार ऑक्टोबर आणि पाच ऑक्टोबरच्या दिवशी विदर्भ, मराठवाडा काही भाग आणि मध्य महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाटमा घाटमाता जो असणार आहे या ठिकाणी शनिवारी पावसाचा मोठा येलो अलर्ट असून या जिल्ह्यामध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या आधीच हवामान विभागाने ऑक्टोबरमध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो असाही अंदाज वर्तवला होता, पण त्याच त्याच अजून मान्सून परतीचा प्रवास रखडला आहे. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाल्यावरती महाराष्ट्रातला पावसाचा फटका बसू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे याचा परिणाम म्हणून यंदा सहा वर्षानंतर पहिल्यांदाच ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर हिटची तीव्रता कमी असणार आहे. नऊ ते तेवीस ऑक्टोबर मध्ये थंडी वाढून पाऊसही पडणार आहे. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये यावेळी उष्णतेची परिस्थिती निर्माण होणार नाही. शक्यतो शक्ती चक्रीवादळ आणि मान्सूनच्या परतीला झालेले उशीर याची कारणं आहेत. आता तुमच्या भागामध्ये पाऊस आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.